पिक विमा आणि संपूर्ण कर्जमाफी करिता आक्रोश मोर्चा संपन्न. जळगाव जामोद तालुक्यातील शेतकऱ्यांचा पिक विमा व संपूर्ण कर्जमाफीसह इतर शेतकरी हितांच्या मागणीकरिता जळगाव जामोद तालुक्यातील शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा संपन्न झालाय. या मोर्चाचं आयोजन व नेतृत्व तालुका प्रमुख संतोष दांडगे यांनी केलं. मोर्चामध्ये परिसरातील शेतकऱ्यांची लक्षणीय उपस्थिती होती. संपूर्ण कर्जमाफी आणि नैसर्गिक आपत्तीग्रस्तांना न मिळालेली भरपाई यामुळे शेतकरी भयंकर आर्थिक संकटात सापडल्याची तक्रार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे नोंदवणी केली आहे. मागण्या मान्य न झाल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पुढील काळामध्ये उग्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. निवेदनामध्ये नमूद केलं की दैनंदिन वस्तू महागल्या आहेत. बी बियाणं, खतं आणि पिकं लागवडीच्या खर्चामध्ये मोठी वाढ झाली असली तरी शेतमालाला बाजारभाव मिळत नाही. शेतकऱ्यांच्या खर्चाचा ताळमेळ साधला जात नाही आणि कर्जाचा बोजा वाढत आहे. सरकारनं निवडणुकीमध्ये दिलेले कर्जमाफीचं आश्वासन अद्यापही पूर्ण केले नाही. त्यामुळे शेतकरी मानसिक तणावाखाली असून आत्महत्यांच्या घटना वाढण्याची भीती आहे. शिवसेनेनं दिलेल्या या निवेदनात चार महत्त्वाच्या मागण्या पुढे सरकवण्यात आल्या. 2023-24 या वर्षाचा रब्बीचा पीक विमा तात्काळ देण्यात यावा. 2023-24 साली फळबाग उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानही देण्यात यावं. पूर्ण कर्जमाफीची अंमलबजावणी करावी. 2024-25चा पीक विमा तात्काळ देण्यात यावा. 2024 मध्ये ढगफुटीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई तात्काळ द्यावी. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की 9 सप्टेंबर 2025 रोजी तालुका कृषी अधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदन देऊन देखील कुठलीही कार्यवाही झाली नाही. त्यामुळे आता आक्रोश मोर्चाद्वारे आवाज उठवावा लागतोय. दरम्यान शासनाकडून अद्याप या निवेदनावर औपचारिक प्रतिसाद देण्यात आला नाही. शेतकरी संकट अधिकच तीव्र होत असल्यानं राज्य सरकारवर दबाव वाढत असून यापुढे मागण्यांची दखल घेतली नाही तर शिवसेनेच्या पाठिंब्यानं होणारे आंदोलन उग्र आणि संघर्षमय वळण घेईल असा इशारा यावेळी देण्यात आला. या प्रसंगी जिल्हा प्रमुख गजानन वाघ, सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील, उपजिल्हा प्रमुख तुकाराम काळपांडे, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख मुस्ताक भाईजान, युवासेना जिल्हा प्रमुख शुभम पाटील, विधानसभा संघटक भीमराव पाटील, शहर प्रमुख रमेश ताडे, युवासेना उपजिल्हा प्रमुख विशाल पाटील, उपशहर प्रमुख शेख चांद, संतोष डब्बे, सुभाष माने, गजानन मांडेकर, पुंडलिक पाटील, मंगेश कतोरे, संकेत राहटे, सुधीर पारवे आदी पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चाचं आयोजन आणि नेतृत्व तालुका प्रमुख संतोष दांडगे यांनी केलं. या मोर्चामध्ये शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती होती.
जळगाव जामोद तालुका शिवसेनेच्या वतीने संपूर्ण शेतकऱ्यांना घेऊन एका भव्य मोठ्या अशा आक्रोश मोर्चाचे आयोजन आम्ही या ठिकाणी आयोजन केलेले होते. माननीय उपविभागीय महसूल अधिकारी जळगाव जामोद यांच्या कार्यालयावर हा आपण मोर्चा या ठिकाणी आणला आणि या मोर्चामध्ये स्वयंस्फूर्तीने या तालुक्यातील शेतकरी उपस्थित झाले. आमच्या प्रमुख मागण्या होत्या शेतकऱ्यांसाठी की 2023-24ची जे रब्बीचा अजून पीक विम्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळाला नाही, तो मिळाला पाहिजे. त्यानंतर 2024-25चा पीक विमा पासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना तो विमा मिळाला पाहिजे. त्यानंतर 2023-24चे फळबाग लावणारे जे शेतकरी आहेत त्यांना तात्काळ अनुदान वितरित करण्यात यावं. त्याचबरोबर 2024च्या ढगफुटीमध्ये ज्या शेतकऱ्यांची शेती खरडून गेली आणि त्यांनी KYC केली परंतु अद्यापपर्यंत त्यांना मदत मिळाली नाही, अशा शेतकऱ्यांना सुद्धा ताबडतोब लाभ देण्यात यावा. अशा प्रकारच्या शेतकऱ्या सततच्या पावसामुळे ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा आणि मागील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फडणवीस सरकारनं या शेतकऱ्यांची फसवणूक केली आणि सांगितलं की आम्ही सत्तेवर येताबरोबर सातबारा कोरा करू आणि तुमचे कर्जमाफ करू, परंतु अद्यापपर्यंत त्यांनी शेतकऱ्यांचं कर्जमाफी केली नाही, तर सरसकट कर्जमाफी करण्यात यावी या इत्यादी मागण्यांसाठी या ठिकाणी शेतकऱ्यांसमेत शिवसेनेनं आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं. ह्या मागण्या जर येत्या काही दिवसात तात्काळ मंजूर झाल्या नाही, शासनाने याची जर गंभीर दखल घेतली नाही तर शेतकऱ्यांसोबत या भविष्यात पुढचं एक उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी तालुका शिवसेनेच्या वतीने आयोजित करण्यात येईल.